अरे हे ऐकण्याच्या आधी माझे कान, अरे बापरे काय ऐकलं मी आज हे.
बट मी याला टोमणा नव्हता मारला आता.
तो माझ्या साईड टोमनाच झाला, डायरेक्ट छातीत दुखायला लागलं माझ्या. एक मेजर प्रॉब्लेम झालाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन धमाकेदार Vlog. तर मित्रांनो, आज आहे फ्रायडे आणि फ्रायडे आहे, विकेंडला सुरुवात झालेली आहे. उद्या सॅटर्डे संडे. गेली 2 महिने मी ऑफिसचं मर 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 काम करतोय. उद्या सॅटर्डे, परवा दिवशी संडे, मला उद्या परवा पण काम आहे. पण या विकेंडचा एंड होण्याआधी या विकेंडची स्टार्ट आपण थोडी धमाकेदार करणार आहोत. धमाकेदार यासाठी मित्रांनो की मी आज पल्लवीला सरप्राईज देणार आहे. मी सरप्राईज छोटंसं प्लॅन केले, Movie dateचं मी सरप्राईज तिच्यासाठी प्लॅन केलेलं आहे. आणि आता ती बेसिकली खाली गेलेली आहे वॉक करायला आणि तिला आयडिया नाही की मी Vlog वगैरे करणार आहे. ती स्वप्नात सुद्धा विचार करणार नाही माझ्याबद्दल की फ्रायडे नाईटला मी तिच्यासाठी काहीतरी सरप्राईज करेल. तर बघूया तिची रिॲक्शन काय असणार आहे. मी तिला काहीच सांगणार नाहीये की आपण Movieला जाणार आहोत, कुठे जाणार आहोत, कुठल्या Movieला जाणार आहोत, काहीच नाही. मी फक्त तिला सांगणार आहे की चल पल्लवी, आपल्याला बाहेर जायचं, फक्त तू चांगली रेडी हो. तर बघूया या Vlogमध्ये काय काय होते, तिची रिॲक्शन काय असते. पल्लवी आता घरात नाहीये, ती खाली गार्डनमध्ये वॉक करायला गेलेली आहे. त्यामुळे मी शूट पण करून घेतलं की मी तिच्यासाठी सरप्राईज वगैरे प्लॅन करणार आहे. आणि तिला याची पण आयडिया नाही की मी Vlog वगैरे करेल या रिगार्डिंग किंवा सरप्राईजचा Vlog वगैरे करेल. तर आता ती येईल, तिची मीटिंग आहे, आल्यानंतर ती मीटिंग वगैरे करेल. तिची मीटिंग झाली की आपण तिच्याकडे जाऊया आणि तिला सांगूया की आपल्याला बाहेर जायचं आहे. लवकर आली पल्लू.
हां, खाली 6 वाजता मीटिंग आहे ना आता माझी. 6 वाजले म्हणून आले लवकर.
ठीक आहे, नाही असंच विचारलं.
काय झालं? Vlog स्टार्ट केलं काय?
नाही, मी जस्ट बघतोय रे की कसं दिसतंय संध्याकाळी आता.
मग? अच्छा, कसं दिसतंय? येते एक व्यवस्थित लाईट?
हो, हे बघ.
ओके.
तर मित्रांनो, पल्लवीची आता मीटिंग संपत आलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो ती काम करते ते, आणि मग आपण तिच्याकडे जाऊ आणि तिला सांगू की आपल्याला बाहेर जायचं आहे. ते बघा, तिची मीटिंग संपलेली आहे असं मला वाटतंय. सो आता मी तिच्याकडे जातो आणि तिला म्हणतो चलो पल्लू, चल आपल्याला बाहेर जायचं आहे आज.
कसं काय?
जायचं आहे असंच तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
मी लॉग आउट करते एकदा, मग जाऊया. कुठे जायचं
ते सरप्राईज असेल तुझ्यासाठी.
का? असं कसं?
नाही, तू ओळख ना की आपण आज जाऊ. तू आवर फक्त छान आधी. आता तू
छानावर म्हणजे पण मला समजलं पाहिजे ना कुठे जातोय.
फक्त छान आवर, असं समज की आपल्याला खूप चांगल्या ठिकाणी जायचं आहे. आधी आपण जेवण करू आणि मग जाऊ.
जेवण पण घरी करायचं म्हणतोय, आवर पण म्हणतोय.
हो हो, तसंच आहे ते. तू ओळखायचं की काय सरप्राईज असेल तुझ्यासाठी.
ओके.
ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो, मी आता मस्त रेडी झालो आहे. माझं सगळं आवरलेलं आहे. माझा प्लॅन होता म्हणजे Movie dateचं सरप्राईज माझ्याकडनं होतं. सो मी आज रेडी झालो आहे पूर्ण. मी जसं ती नेहमी मला सांगते Pallavi, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, परफ्यूम, सगळ्या गोष्टी, बियर्ड ऑइल सगळं ओके आहे. त्यामुळे आज माझ्याकडनं काहीच मिस झालेलं नाही आहे. आता मी तुम्हाला सांगतो, ती आल्यानंतर मला हेच प्रश्न विचारेल, ते तुम्हाला दाखवतो मी आणि त्याला सगळ्यांना आन्सर मी ओके ओके झालं झालं असं असणार आहे. एरवी काय असतं, हां ठीक आहे हे राहिले मी हे करून येतो, पण यावेळेस असं होणार नाही आहे. बघा तुम्ही, ती आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर चला बघूया पल्लवीचं आवरले का. तर पल्लू, पल्लू आवरलंस?
हां हो, कशी दिसते?
छान दिसते, छान.
खूप पटकन रेडी झाले मी. तुझं आवरलं? तू फ्रेश झालास?
हो ओके,
कारण माझी मीटिंग चालू होती ना म्हणून म्हणते.
हो झालंय माझं.
आणि सनस्क्रीन लावली, मॉइश्चरायझर लावलं, आणखीन बियर्ड ऑइल लावलं, परफ्यूम.
येस, हो सगळं रेडी आहे, सगळं रेडी आहे आज, सगळं ओके आहे माझं, मी सगळं रेडी आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना मित्रांनो,
आज मी न सांगता कसं,
आज तुझा डे आहे आणि आज
आज मी न सांगता, मी मागे न लागता सगळं काही आवरलं आहे.
मी तुला चान्सच देणार नाही आहे कंप्लेंटचा.
असं कसं?
आणि आपण कुठे जाणार आहे हे पण तुला माहीत नाही, सो हे पण सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
ओके,
सो आजचा डे हा किंवा मग काय डे नाही म्हणता येणार आजचं, हां सो विकेंडची स्टार्टिंग तुझ्यापासून स्टार्ट झाली असं आपण म्हणू आपण.
डे नाही आता नाईट होऊन गेली, 9 वाजलेत. हां ठीक आहे. आमचं विकेंड जेवण झालं, सगळं झालंय आमचं. मग आता आम्ही बाहेर पडतोय विकेंडच्या याच्यासाठी आवरून.
आणि तुला ओळखायचं आहे की आपण कुठे जाणार आहोत किंवा तुझ्यासाठी काय सरप्राईज असेल, कुठे बाहेर जातोय आपण.
मला आता कळतच नाहीये.
आता नको, ठीक आहे, तुला आता समजणार पण नाही, जसं आपण बाहेर पडू त्यावेळेस तुझ्या लक्षात येईल.
हां, मे बी कॉफी डेट वगैरे असेल काहीतरी. एवढं रेडी व्हायला सांगितलंय म्हटलं तर कॉफी डेटच असेल. ते पण असं सांगितलंय की छान रेडी हो म्हणून. छान तर होता नाही आलं कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि पावसात म्हणजे थंडी पण आहे खूप. हे घालून घेतलंय वरनं <laughs> डेनिम जॅकेट. मी छान असं आवरलं आहे, बॅग वगैरे घेतली आहे because lip balm लागतं आणि बाकी इसेन्शियल्स लागतात. तर आज माहीत नाही का विकीच्या कसं लक्षात कसं डोक्यात आलं काय माहिती, कारण तो म्हणजे खूप बिझी चालू आहे त्याचं स्केड्यूल सध्या. मग आश्चर्याचीच गोष्ट आहे की एवढं बिझी स्केड्यूलमध्ये तो म्हणतोय की आपण बाहेर जाऊयात, ते पण कारण 2 महिने झालं खूप जास्त काम चालू आहे त्याचं. बघूयात आता काय प्लॅन केलंय त्याने माझ्यासाठी. मी केव्हाची वाट बघत होते, आत्ता येतील मग येतील. खाली पार्किंगमध्ये काय गाडी काढायला एवढा वेळ पार्किंगमधनं.
अरे तिथे ना ती गाडी होती दुसरी एक, ती जरा डिफिकल्ट जात होती हे करायसाठी, तर त्यामुळे उशीर लागला.
हां, मी केव्हाची वाट बघतीये. मला आधी 2 गाड्या होऊन गेल्या, मला वाटलं आपली आली की काय. मी स्टार्ट केलं हे करायला, बट ती एक टू व्हीलर निघाली आणि एक दुसरीच निघाली.
हां
ठीक आहे, चलो आता आम्ही निघालो आहोत. मी ऑन टाईम आहे, ऑन टाईम ऑफिस करून जेवण बनवून, त्यात आमच्या ताई नाही आहेत तर आम्हीच स्वयंपाक बनवतोय सध्या.
अरे तुला आता हे करायचं आहे की आपण कुठे जातोय. सो आता फर्स्ट इथून लेफ्ट राईट चल बघ, इथून आपण सोसायटीतनं बाहेर निघालोय.
हां ओके,
सो नाव राईटला जायची की लेफ्टला जायचं. सो बघू आता तुझं काय चान्स तुझा हुकून जाईल.
इंडिकेटर तर राईटचं कसं दिलंय?
काय इंडिकेटर आहे?
<laughs> इंडिकेटर राईटचं दिलंय.
हा, ठीक आहे, चल विचार. मी
राईटला मग इकडे जाऊया. इकडे काय राईटला जाण्यासारखं पण
ते तू बाकीचं नको सांगू, लेफ्ट की राईट ते सांग. इथं वेळ नाही, थांबवली गाडी तुझ्यासाठी, पटकन सांग.
मला असं वाटतं लेफ्ट लेफ्ट, कारण मला असं म्हणजे 101% वाटतंय की आम्ही कॉफी डेटला वगैरे कुठेतरी मला घेऊन चालला असणार आहे हा.
ठीक आहे, सो इथून तरी तिला लेफ्ट असं म्हटली ती, सो लेफ्टला तर निघालोय.
मग हा
बघूया आता आणखीन पुढे काय म्हणते तर.
ही सगळ्यात छान सोसायटी एकदम.
हो शिट, अरे यार आपल्या गाडीत परत हवा कमी आहे, 14च आहे आता तर.
काय
त्या दिवशी कुठला टायर होता का?
त्या दिवशी पण हेच होतं.
ठीक आहे, पंक्चर.
14 म्हणजे खूपच कमी आहे.
ओके ठीक. इथे एक प्रॉब्लेम झाला आहे की टायर प्रेशर खूप कमी आहे गाडीमध्ये.
झूम झूम हा दिसते.
एक मेजर प्रॉब्लेम झालाय, टायर प्रेशर खूप कमी आहे लेफ्ट समोरचं लेफ्टचं
त्याच्यामध्ये असं माझ्या डोक्यात आलं माझ्या नवऱ्याच्या की आपल्या बायकोला आपण कुठेतरी घेऊन जाऊ बाहेर.
लयच कमी आहे बरं का आपल्या गाडीमध्ये हवा.
मग उतरायचं का काय करायचं आता? एवढ्या खड्ड्यातनं कसं जायचं?
आता जावं तर लागणार आहे ना,
पण काही प्रॉब्लेम नाही, रिस्की नाही ना?
रिस्की नाही काही. मी काय म्हणतो, मी पार्किंग लावली बोललो. विचार आहे टायर हा एवढा घुसला. सो रेडी झालाय इथे आम्ही. आणि हे बघा मस्त बसलेत आत.
मालकीन गाडीत बसली आहे, <laughs> मालकीन बसली तिने मोकळा श्वास घेतला असं इतकं मोठा.
किती मोठा खिळा घुसला होता
मी तेच म्हटलं आज एकदम कधीच्या मध्ये तुझ्या ह्याच्यात आलं की मला नेऊ कुठेतरी, आणि त्यात पण हे झालं.
मित्रांनो, एवढा एवढा खिळा घुसला होता टायर मध्ये, किती मोठा एवढा. हे बघा असा. त्या दिवशीच मला डाऊट आला होता, पण त्या दिवशी हवा मारली, नंतर तो राहिला. बट पल्लू, आपण आता पुणे इंटरनॅशनल एअरपोर्टच्या तिथे आहेत. तर आता ओळख ऍटलिस्ट आता तरी की तुला म्हणजे आपण कुठे जातोय.
असं वाटतंय आम्ही आलोय आता विमाननगर एरियामध्ये. तर एक तर दोन ऑप्शन्स आहेत इथनं जे आम्ही जाऊ शकतो. एक आहे केपी, दुसरं आहे केपी, ओके, दुसरं आहे विमाननगरचे कॅफेज किंवा केपी मधले कॅफेज. आणि इथनं आणखीन जवळ एक आहे ऑप्शन, ते म्हणजे फिनिक्स, कारण आम्ही आता त्याच्या ऑलमोस्ट जवळ आहे.
आता तू जर एक मिनिट एक मिनिट, तू जर आता जर फक्त ऑप्शनच सांगत राहिली की हे आहे ते आहे, एक तुझं काय असेल ना डिक्लेअर करून टाक आता की हा ठीक आहे मला मी इथे लॉक करते म्हणून.
नाही वाटत तू फिनिक्सला हे करशील because तुला तिथल्या पार्किंगची भीती वाटते. फर्स्ट थिंग म्हणजे वाटते भीती.
मला कशाला भीती वाटत जेव्हापासून?
आम्ही नेत नाही गाडी तिथे, नेत नाही पार्किंगला, कारण वर आता फ्रायडेला वगैरे जास्त हे असतं ना, रश असते, तर मग पार्किंग फुल असते मोस्टली, तर मग त्यावेळेस प्रॉब्लेम येतात, म्हणून मग आम्ही अवॉइड करतो कार न्यायचं तिकडे. आणि मग सेकंड ऑप्शन राहिलं.
अरे पण आपल्याकडे ऑटोमॅटिक गाडी आहे. तू एक गोष्ट ऑब्झर्व करणार, जेव्हापासून ऑटोमॅटिक गाडी घेतली तेव्हा कुठे आपण गाडी बाहेर न्यायला कधी आपण टाळाटाळ केली काय, कधी अवॉइड केले काय? ही गोष्ट पण विचारात घे ना.
नाही, तसं तर टाळा टाळ आणि अवॉइड पण नाही केलं.
ठीक आहे, ते जाऊ दे, सोड.
ओके.
ते सोड, तू मला बाकी नको सांगू, सांग पटकन.
आणि आणि बाकी मला तरी वाटतंय कॅफेच असेल एखादा, कारण मी माझं असं असताना मला असं छान छान नवीन नवीन कॅफेज वगैरे आवडतं जायला आणि माझं जाणं होत नाही. माझं जाणं तेव्हाच होतं जेव्हा मी माझ्या फ्रेंड्सकडे जाते, कारण त्यांना पण आवड आहे जरा, मग त्यांच्याबरोबर माझं पण होऊन जातं असं आहे. आणि आम्ही व्लॉगिंगच्या ह्याच्यात नाही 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 समोर नाही ना, आम्ही व्लॉगिंगच्या ह्याच्यात मे बी आम्ही टर्न मिस केला आहे असं वाटतंय.
इथे खूपच जास्त ट्रॅफिक दिसते आज.
हो, आज आपण बाहेर पडायचं डिसाईड केलं ना कधीच्या मध्ये, मग असेल ट्रॅफिक जरा.
बघा मित्रांनो, कधीच्या मध्ये हा टोमना कसा होता, म्हणजे टोमना मारल्यासारखं पण होत नाही, पण मला लागतो तो. पण तिला तो मारला नाही तिने, पण तो आता मलाच कळाला आहे.
मी टोमणा मारला नाही कधीच्या मध्ये, म्हणजे आमचं नाही येणं होत.
बरं, कोणी गाडीमध्ये अजून दोन तीन
आता खोटं काय बोलली मी त्यात, किंवा मी काही हे केलं का, टोमणा मारला का त्यात?
नाही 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 नाही,
जे आहे ते बोलले मी. नाही होते ना तर नाही होते ना, म्हणजे ह्याचं पण बाहेर पडणार नाही होत आणि याच्यामुळे माझं पण होत नाही असं होतं.
तेच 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 तेच.
बट मी याला टोमणा नव्हता मारला आता.
तो माझ्यासाठी टोमनाच झाला.
<laughs> तिथून तुझ्यावर आता तुला टोमणाच घ्यायचा असेल तर तू घे टोमणा. टोमणा म्हणून मी मारला पण नाही, मला सवय पण नाही टोमणे मारायची.
पाणी नाही का आपल्याकडे?
किती नाटकं बघितलं, किती नाटकं, म्हणजे किती नाटकं, किती नाटकं चालू आहेत.
अरे हे ऐकण्याच्या आधी माझे कान, अरे बापरे, काय ऐकलं मी आज हे.
Typical husband behaviour, typical.
तू परत एकदा बोलतेस का?
एवढी ओव्हर ऍक्टिंग करायची गरज नाहीये, मी मारतच नाही, तुझ्यासारखी सवयच नाहीये मला.
अरे बापरे, परत एकदा डायरेक्ट छातीत दुखायला लागलं माझ्या.
मला नाहीये सवय, खरंच नाहीये. हा बाबा, मी चिडते, शांत बसते,
एकच सांग काय करते तू.
पण मी टोमणा नाही मारत कधीच. खरं खरं सांग, मी टोमणा मारते? खरं खरं सांग. नाही म्हण. जिकडे आम्ही जातोय तिकडे जाऊन मला असं वाटतंय की आम्ही जातोय फिनिक्सला, कारण आम्ही ज्या रोडला आहोत तो रोड फिनिक्सचा आहे.
मग त्याच्या पुढे का रोड नाही काय?
आणि
काय बोला माणसाने, तू ते बाकी ते अझम्पशन नको सांगू की इकडे जातोय तिकडे, रोड कुठे पण जातो ना पल्लू. तू सांग ऍटलिस्ट की विकी हे माझं माझं फायनल आहे.
Shopping ला आम्ही मग मे बी तू फिनिक्सला मला Shopping ला घेऊन जात असेल की.
बरं, मग तुझं फायनल आहे का हे?
हा, माझं फायनल आहे, मे बी Shopping.
ठीक आहे, बघूया मग आता.
येस.
कारण हा रोड फिनिक्सलाच जातो. मी परत म्हणते.
एक तर खरं आहे पल्लू की आपण चाललोय फिनिक्सला, पण आपण Shopping ला चाललोय का कशाला चाललोय हे काय अजून
That how would I be able to tell?
नाही, तू म्हटलीस ना.
मी कसं सांगू शकते ना ते की आपण कुठे कशाला चाललो आता.
अरे बट तू म्हटलीस.
That is up to you. अशा प्रकारे आम्ही एंट्री केली आहे फिनिक्स मॉलच्या रोडला.
Pallavi कोल्हाळ हिने काय केलेलं आहे आता, हिने आपल्याला एक आपला टर्न चुकवला आणि आपली बेजारी केलेली आहे. आणि आता परत ती त्याच कॉन्फरन्स मध्ये म्हणते आपण कुठे, सांग सांग आता सांग कुठे तर.
बेजारी काहीच झालेली नाहीये. मी मागेच सांगितलेलं की इकडे पुढे आहे ते बघ, तिथनं तिथनं मेन गेट आहे का, हे बघ, हे बघ, हे हा हे बघ इथे.
कुठनं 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 हे घालू इथनं हेच का म्हणू?
हा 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 हेच हेच मी मगाशीच सांगितले. माझं ऐकायचंच नाही, असंच असतं. बायकोचं ऐकलं नाही ना की असंच होत असतं.
ओ हे मग मग इथेच होतं तर का सांगितलं नाही मला हे म्हणायचं नाही म्हटली तू.
मी
तू
म्हटलेली, माझं लक्षच नाही, माझं केलंच नाही, लक्षच दिलं नाही माझ्या. मला आठवतं ना, मी इथनं गेलेली, मी पूर्ण पण गेलेली. ह्या माणसाबरोबर लग्न झालं तसं माझं फिरणंच कमी झालंय, पण काही पण म्हणा.
एवढ्या खिंडीतनं काय एवढा मोठा,
हा, मला असं वाटतं ना गाडी घेऊन कुठे बाहेर निघूच नाही आम्ही. आम्ही सरळ सरळ ना कॅबने जावा.
अरे एवढा मोठा फिनिक्स मॉल आज झाला एवढूसा रोड
खरंच काही रोड एवढा पण नाहीये. बरं, मी ह्या रोडवर कॉन्फिडेंटली गाडी चालवू शकेल.
उतरू का?
हो तर मी चालवते.
अरे बापरे,
उगं ओव्हर ऍक्टिंग करतो.
तसं नाही ग पल्लू, बघ की किती डिफिकल्ट आहे. नाही का गिरगर्दन घाट गर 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 गर. ओ आलो रे बाबा, संपलं.
हे झालं. Welcome to Phoenix market city. हळू आहे की मला आता तरी सांग आपण काय करणार आहे.
आपण ना Movie बघणार आहोत, Movie चा प्लॅन होता, सो Movie साठी आपण आलेलो आहोत. आता तुला हे ओळखायचं याच्यामध्ये आणखी की Movie कुठला बघणार आहोत आपण.
ओ मी
आता तुला
पण मी माझं म्हणजे डोकं किती हे की मी कधी मी विचारच नाही केला की इथे Movie साठी पण येऊ शकतो आपण.
आपला टाइम झालेला आहे, सो पटकन तुला सांगायचंय.
मला असं वाटतं मला असं वाटतंय आपण जॉली LLB 3ला आलो असेल.
मला असं वाटतंय नाही तुला ना तू बघायचंय
जॉली LLB 3, jolly LLB छान आहे कारण अक्षय कुमार याचा फेवरेट ऍक्टर आहे आणि आता जॉली LLB 3 आला आहे. That means आम्ही त्यासाठीच चालू असणार आहे, दुसरा तर कुठला नसेलच.
जॉली LLB 3 या Movie ला आलोय असं ही म्हटलेली आहे. सो आता बघायचं की खरंच आपण त्या Movie ला आलोय की दुसऱ्या कुठल्या Movie ला आलोय.
मला LLB 3च वाटतंय कारण अक्षय कुमारचा Movie आहे आणि तू त्याचे मूवीज जनरली अक्षय कुमारची मिस नाही करत.
लॉक तुझं जे आन्सर आहे ते lock झालंय.
हा, yes, answer is lock.
So बघू आपण आता काय तर.
Yes,
चुकलेली आहेस, आपण काही जॉली LLB 3 movie बघायला आलेलो नाहीयेत. जो Movie आपण बघायला आलेलो आहोत तो डेफिनेटली तुला आवडणार आहे.
but Jolly सोडून ना आपण कुठलं बघतोय मग तो मीराई.
तुला सवय नाहीये, first 3 नाहीये. हा एकतर ना मराठी Movie आहे, मिराई पण नाही, मिराई पण चांगला होता, तो एक ऑप्शन होता, बट तो 8चा शो होता.
हा
बट आता मराठी Movie, तुला मराठी Movie आवडत नाही, बट डेफिनेटली हा मराठी Movie तुला आवडणार आहे.
मग कुठला बघ.
तू ते पोस्टर बघ, तुला दिसेल, पोस्टरवरनच तुला आवडेल.
दशावतार.
दशावतार Movie चं नाव आहे.
ते मृणाल सहस्त्रबुद्धे.
दिलीप प्रभावळकर हे याच्यामध्ये हिरो आहेत मेन, म्हणजे ॲक्टर आहेत बेसिकली. म्हणजे तुम्हाला हा म्हणजे मुन्नाभाई पिक्चर माहिती आहे, लगेरो मुन्नाभाई, त्याच्यामध्ये ज्यांनी महात्मा गांधीजींची भूमिका केलेली आहे ना, तर तेच दिलीप प्रभावळकर या Movie मध्ये ॲज अ लीड आहेत. सो तुम्ही तुला आत गेल्यानंतर समजेल.
मला काही आयडिया नाही आहे, त्यामुळे मी फक्त ऐकतीये. हां,
याचे रिव्ह्यूज खूप छान आहेत, मला खूप म्हणजे रिव्ह्यूजमुळेच मी हा Movie बघण्याचा डिसाईड केलेला आहे.
आमचा Movie झालेला आहे, खूप छान आहे, खरंच छान आहे.
कसा वाटला पल्लू Movie तुला?
झोप येते आम्हाला, अक्षरशः उशीर झाला यायला. बट कसा वाटला Movie?
छान होता Movie, मला आवडला खूप जास्त.
मला पण. आम्ही जॉली LLB 3ला, मी खूपदा बोलली काही, बट हो मला खरंच वाटलेलं की आम्ही जॉली LLB 3ला जाऊ, बट याने मला चांगलं Suprise दिलं. मी जनरली मराठी मूवीज नाही बघत एवढे, बट हा Movie खरंच खूप छान होता.
बट Movie कसा होता?
खूप आम्हाला म्हणजे मला तरी स्पेसिफिकली आवडला.
छान होता.
स्टोरी लाईन वगैरे सगळं छान आहे Movie ची, बोर नाही होत कुठे Movie मध्ये.
माझ्या बिझी स्केड्यूलमधनं मी तिला असं अचानक सरप्राईज देणं ही तिच्यासाठी म्हणण्यापेक्षा माझ्यासाठीच खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि आता नाही म्हणलं तरी 1-1.5 महिना तरी काही टेन्शन नाही, किटकिट नाही, काय नाही आपला. नाही तेच
मी किटकिट घालते. मग अशी पण म्हटलं हा मला जाताना की मी टोमणे मारते म्हणून, आता म्हणतोय मी किटकिट घालते म्हणून.
किटकिट नाही, बट तेच नाही, तेच 1.5 महिना काही टेन्शन नाही आता.
म्हणजे खरंच काय
म्हणजे असं कुठं नाही बाहेर गेलो नाही गेलो नाही. आज जाऊन आलोय, Movie बघून आलोय, मॉलमध्ये गेलो फिनिक्सला, सो ओके.
1.5 महिने किटकिट नाही <laughs>
अरे किटकिट नाही म्हणजे मला पण तुला पण असं ओके आहे सगळं आता, हे का नाही?
आहे. म्हणजे माझं असं काही नसतं की नेलंच पाहिजे वगैरे, माझं मी जाऊ शकते, बरोबर आहे ना. पण उगा याच्याबरोबर जायचं असतं, मला वाटतं नवऱ्याबरोबर जावं कुठेतरी, सगळ्यांनाच वाटतं ॲक्च्युली. बट ठीक आहे, पण मी त्याच्यावर किटकिट नाही घालत.
बघा बरं का काय म्हणते.
सगळे चुकीचे शब्द वापरतोय हा.
ठीक आहे, किटकिटला मी ब्रॅकेटमध्ये टाकतो बस का, ब्रॅकेटमध्ये टाकतो.
किटकिट घालणं, टोमणे मारणं, I am not that type.
Okay ठीक आहे. तर चला मित्रांनो, आजचा असा हा आमचा विकेंडचा जो स्टार्ट होता तो असा झालाय.
But ठीक आहे, असो. चांगला गेला.
बघूया आता पुढच्या सॅटर्डे संडेमध्ये काय काय होतं, त्यासाठी पण पुढचे नवीन व्लॉग्स तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.
चांगला गेला. येस,
जर तुम्हाला आमचे हे व्लॉग्स आवडत असेल तर नक्की व्हिडिओजला लाईक करा. तुमच्या काही ज्या काही प्रतिक्रिया असतील, ज्या काही तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा विसरू नका.
भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.